नानासुद्धा कौतुक करत बोलला. नाव तर एक नंबर ओवी. नंदाईला ओवीचं कौतुक खूपच वाटलं. ती त्या बायकांना आपल्या सुनेचं कौतुक करत बोलली. काय गं बयांनो, सोबती का नाय रुद्रची बायको? कसलं बया नाव घेतलं काय कळलं नाय पर संसाराचं नाव घेतलं. काय गं सारिकी? सारिका मान हलवत बोलली. होय, लईच इंग्लिश होतं पर संसाराचं होतं. इंग्लिश नाय संस्कृत होतं ते. होय ना वहिनी? कुठल्यातरी एका करवलीने आपलं ज्ञान पाजळत ओवीला विचारलं. रुद्रने ओवीकडे पाहिलं. तिचा गोंधळलेला चेहरा पाहून तिच्याकडे उत्तराची अपेक्षा त्याची नव्हतीच. तोच आपल्या खणखणीत आवाजात बोलला. ते मराठीत होतं, प्रमाण भाषेत. आता गं बया, ही कुठली नवीन भाषा? तिसरी शिकलेली सारिका तोंडावर हात ठेवून आश्चर्याने बोलली. किती हा अशिक्षितपणा! रुद्र नानाकडे पाहून कुडकुडला. नानाची भावी सासरवाडी, त्यामुळे तो सारिका वहिनीची बाजू घेत बोलला. वहिनी साध्या आहेत, गावाला राहिलेल्या त्यामुळे त्यांना माहीत नाही. काय वो वहिनी? कोणीतरी साधं म्हटल्यावर सारिका हरभऱ्याच्या झाडावर चढली. होय तर, मी बया लय साधी. ए सारिके, होय बाजूला, तिला काय रातभर बाहेरच ठेवतीस का? नंदाई बोलल्यावर बायकांचा घोळका बाजूला झाला. नंदाई मुंडावळ्या बांधलेल्या रुद्र-ओवीच्या समोर उभी राहिली. अगदी नजर लागण्यासारखा जोडा होता. पुन्हा कधी रुद्रच्या डोक्याला मुंडावळ्या बघीन ही आशा तिने सोडून दिलेली पण आता ते घडलेलं. रुद्र लग्न करून दारात उभा होता. तिची सून आता माप ओलांडणार होती. नंदाईला भरून आलं. तिने दोघांवरून भाकर तुकडा मायेने ओवाळला आणि एका बाजूला पाणी ओतून दिलं. आणि गहिवरल्या स्वरात मामीला आवाज दिला. पारे, ओवाळ त्यांना. मगापासून त्यांना ओवाळण्यासाठी ताट हातात घेऊन उभ्या राहिलेल्या मामी पुढे आल्या आणि नंदाई त्या दोघांनाही हळदीकुंकू लावून ओवाळलं. नंदाई ओवीच्या पायाकडे पाहत गहिवरल्या स्वरातच बोलली. आता या उजव्या पायानं त्या माप ओलांडा आणि जोडीनं या. रुद्र नंदाईचे डोळे पुसत थोडासा प्रेमाने रागावला. आता सगळं तुझ्या मनासारखं झालं ना, मग कशाला रडतेस? नंदाई डोळे पुसत थोडीशी हसली. येड्या, तुझं लगीन झालं. माझ्या काळजावरचं ओझं उतारलं. आता मी मराया मोकळी.
ए आई, सारखी सारखी काय मरण्याची वार्ता करतेस गं? मी जाऊ का इथूनच? रुद्र किंचित रागाने बोलला आणि नाना लगेच हसत नंदाईच्या खांद्यावर हात ठेवत बोलला, ए काकू, तुला सांगितलं ना गाडीवर आता नेमप्लेट चढलं, अजून लय लांबचा पल्ला गाठायचा आहे, तर लगेच मरणाची वार्ता करतेस. नंदाई पदरानं नाक पुसत थोडीशी हसत बोलली, अरं तसं बोलत्यात, मी काय नातीचं तोंड बघितल्याशिवाय जायची नाय. ए बात. नानाने हसतच तिला टाळी दिली आणि रुद्रने वैतागून मान हलवली. कधी खरं बोलते, कधी ड्रामा करते, हीच काही कळत नाही. देवाने तोंड दिलंय म्हणून काहीही पण बोलायचं. नंदाई बोलणं ऐकून ओवी लाजली. अगं बया, तू माप ओलांड, ह्यांची तोंडं गप व्हायची नाहीत. नंदाई पदराने नाक पुसतच थोडीशी हसली आणि ओवीने मान हलवली. बाबा उचलून शौर्यने हट्ट केल्याने रुद्रने लगेच त्याला उचलून घेतलं. ओवीचा पदर पकडून आरुष पोटात. रुद्रने सगळ्यांसोबत सहजच खाली आदुलीकडे पाहिलं. ओवीचा हात सवयीने गळ्याजवळ गेला. बोटांना डोरलं हाताला लागताच ती देवाला साद घालत होती. मनापासून बोलली, कान्हा सोबत आस रे. असं बोलतच तिने हलक्यात साडीच्या निऱ्या चिमटीत पकडून थोडीशी साडी वर केली. तिचा नाजूक गोरा पाय आणि पायाच्या मध्यभागी मेहंदीचा गोल, त्यावर छोटे छोटे लाल ठिपके त्या पायावर खुलून दिसत होते. मेहंदीच्या लालसर छोट्या वेली बोटावर होत्या. पायात पैंजण आणि जोडवी चमकत होती. सगळ्यांसोबतच रुद्रचंही लक्ष तिच्या पायांना वेधून घेतलं. पैंजण किती शोभून दिसतंय, अगदी गौरीसारखं. तो नकळत मनात बोलून गेला. आणि क्षणात ती खाली वाकली, उंबरठ्याला नमस्कार केला, आदुलीलाही नमस्कार केला आणि नंतर अलगद अंगठा आदुलीला लावून तांदळाची रास आतमध्ये पसरली. बघितलं का माझ्या सोनूचं संस्कार? नंदाईने कौतुक करत बोलली. लक्ष्मी नारायणाचा जोडा जुडीनंच आतमध्ये येऊ दे रुद्रा. फक्त नंदाईच्या इच्छेखातर रुद्रने ओवीसोबत शौर्यला घेऊन घरात पाऊल ठेवलं आणि एकाच वेळी रुद्र, ओवी, आरुष आणि शौर्य यांचा गृहप्रवेश झाला. गृहप्रवेश झाल्यावर सगळ्यांची गडबड चालू झाली. गर्दी बाहेर गेली. रुद्र आतमध्ये आणि ओवी तिथेच थांबली. तू काय खाशील का? सारिकानं इम्प्रेशन पाडायला विचारलं. नाही, नको. ओवी तिथेच खाटेवर बसत बोलली. हातात आणलेली फराळाची प्लेट सारिका पुन्हा स्वयंपाकघरात नेऊन ठेवत नंदाईला बोलली, आत्या ठेवते हं, आता मी जाते. जा आणि सकाळी लवकर आवर, उद्या पूजा हाय माहितीये ना? होय, येते लवकर. सारिकासोबत बायकासुद्धा गेल्या. मांडवात ताडपत्री बिछाने अंथरण्यात आले. सगळी चिल्लर गँग लगेच झोपी गेली. आरुष आणि शौर्यसुद्धा घरातच खाटेवर झोपी गेले. मावशी, मामी, आत्या यांनीसुद्धा दमून अंग टाकली. नंदाई सगळ्यांना सांगत होती, सकाळी लवकर उठायचंय तर आंघोळा मिळतील. नाना, मामा बाहेर पायरीवर हवेला बसले. नानाचं फक्त हवेचं कारण तो गारव्याच्या.
ओंजळतं दर्शन घेण्यासाठी बसलेला. सगळे जिथल्या तिथं करून नंदाईने ओवीकडे पाहिलं आणि कपाळावर हात मारत बोलली, तू अजून खाटावरच बसली व्हय? जा की कापडं बदल, तुझं सामान आतमध्ये ठेवलंय. अवघडलेल्या ओवीने मान हलवली आणि समोरच्या खोलीत गेली. ती खोली बऱ्यापैकी मोठी होती. आतमध्ये आल्यावर तिने दरवाजा बंद केला. आणि खोलीवरून नजर फिरवली. रंग दिलेला वास अजूनही येत होता. एका बाजूला बैठ मध्यम आकाराचं लाकडी देवघर होतं. तिथं सगळे होते नव्हते एवढे देव वास्तव्य करत होते. रंगीबिरंगी फुलांमुळे आणि अजूनही तेवत असलेल्या पणतीमुळे ते देवघर जिवंत भासलं. त्याच्याकडे पाहून ओवीला शांत वाटलं आणि बाहेरून आवाज आला, "आरं असाच कुठं निघालास?" त्याचा नेहमीसारखा आवाज वरचा. "कुठे म्हणजे तुला माहीत नाही का?" नंदाईची सुद्धा आवाजाची तीच पट्टी. "आरं कापडं काढून जा की. काय बघतोय? ती काय कुठं जाते व्हय पळून? जा की असाच, आवडशील तिला." त्याचा रागात आवाज आला, "तू गप्प बस. जा जा, तुझी ओवी वाट बघत असल." हे संभाषण ऐकून ओवीच्या काळजात धडकी भरली. ती स्वतःशीच घाबरून बडबडली, अजून तर पूजा पण झाली नाही आणि ही कुठली प्रथा? पण आम्ही तर लग्न मुलांसाठी केलेलं आणि आता हे असं? नाही नाही, हे मला जमणार नाही. ती स्वतःशीच बडबडत असताना अचानक दरवाजा वाजला आणि खांद्यावर पदर घेत ती गच्च डोळे मिटले. त्याच क्षणी त्याचा नेहमीसारखा आवाज आला, आता मला डिस्टर्ब करू नको. हे ऐकून तर भीतीने ओवीच्या काळजाचा ठोका चुकला. थोड्या वेळापूर्वी हंबा मंगी हंबरत होती. दीर्घ हंबा करत होती. ती ओरडली आणि मगापासून स्वतःच्याच विचारात हरवलेला रुद्र गडबडीने भानावर आला. तो स्वतःशीच घाईघाईत बोलला, च्यामारी, मंगी कधीपासून आवाज देतेय, माझं लक्षच नाही. ती त्याच्यासाठी विशिष्ट आवाज काढायची जो त्याला बरोबर कळायचा. आणि पुन्हा तिचा दीर्घ हंबरण्याचा आवाज आला, हंबा. मी जाईपर्यंत ही शांत बसणार नाही. रुद्र स्वतःच्याच विचारात आपल्या खोलीतून बाहेर आला आणि जाणार इतक्यात नंदाईने त्याला हटकवलं, आरं असाच कुठं निघालास? माहिती नसल्यासारखं विचारते. स्वतःशीच पुटपुटला आणि नेहमीच्या आवाजात बोलला, कुठं म्हणजे तुला माहीत नाही का? नंदाईची सुद्धा आवाजाची तीच पट्टी. आरं कापडं काढून जा की. कपड्यांना जसं काय सोनं लागलंय हे. स्वतःशीच कुरकुरत नंदाईकडे वैतागून पाहत त्याने कोट काढून भिंतीला लटकवला. त्याला तसं पाहताना नंदाई हसत बोलली, काय बघतोय? ती काय कुठं जाते होय पळून? त्याने शर्टसुद्धा उतरला नाही आणि सकाळचं टी-शर्ट घालायला पुन्हा खोलीत गेला आणि नंदाई मागून गमतीने बोलली, जा की असाच, आवडशील तिला. टी-शर्ट घालत तो पुन्हा स्वतःशीच कुरकुरला, देवाने तोंड दिलंय म्हणून आपलं काहीही पण बोलायचं आणि तिला बाहेर ऐकायला जाईल अशा आवाजात बोलला, तू गप्प बस. मंगीचं हंबरणं ऐकून नंदाई हसत बोलली, जा जा, तुझी ओवी वाट बघत असल. बाहेरचा संवाद ऐकून ओवी आतमध्ये होती. फक्त तो संवाद ऐकून ओवीच्या काळजात धडकी भरली. ती स्वतःशीच घाबरून बडबडली, अजून तर पूजा पण झाली नाही आणि ही कुठली प्रथा? पण आम्ही तर लग्न मुलासाठी केलं आणि आता हे असं? नाही नाही, मला हे जमणार नाही. नंदाईला मगाशी इथे अवघडून बसलेली ओवी आठवली आणि कपाळाला हात लावून तिने समोरच्या खोलीचा दरवाजा उघडण्यासाठी दरवाजाची कडी पकडली. इतक्यात बाहेर जाणारा रुद्र वैतागून बोलला, मला मुद्दाम डिस्टर्ब करू नको. त्याचं बोलणं ऐकून तर आतमध्ये भीतीने ओवीच्या काळजाचा ठोका चुकला. मला काय दुसरी कामं नाहीत का? नंदाई ठसक्यात बोलली आणि रुद्र मान हलवत दिंडीच्या दरवाजाने बाहेर गेला. ओवी घाबरून भीतीने खांद्यावरचा पदर हातात गच्च पकडून डोळे मिटून आतमध्ये उभी होती आणि नंदाईने बाहेरून जोरात दरवाजा काढला. दरवाजा उघडला आणि ओवी पाठमोरीच दचकली. असं कधीही दरवाजा उघडून आतमध्ये येणं आणि अंगावर रानटी जनावरासारखं झडप घालणं हे तर चेतनचं आवडतं काम. ओवीसाठी भूतकाळाचा जणू पुन्हा वर्तमानात आलेला. ती भीतीने थरथरत होती. दरवाजातून नंदाई ओवीजवळ येईपर्यंत ओवीच्या मनात नको नको ते विचार येऊन गेले. म्हणतात ना, मन चिंती ते वैरी चिंती.